नमस्कार, मी शर्वरी. एकूणच सध्या सांगली लोकसभा मतदारसंघात विविध प्रकारचे अंदाज वर्तवण्यात आले. सर्वच पक्षांनी आपली तिकिटे अजून जाहीर केलेली नाही. या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की कशा पद्धतीनं लोकसभा उमेदवारांची या जीवाची घालमेल सुरू आहे, तर कार्यकर्त्यांचा खटाटोप सुरू आहे की आपल्याच उमेदवाराला तिकीट मिळावं. पक्षश्रेष्ठींकडे विविध प्रकारे विविध लोकांकडून आपला पाठिंबा असं जाहीर करण्यासाठी काही मंडळी दिल्लीला पोहोचलीत तर काही मंडळी मुंबईत पोहोचलेली आहेत असं स्पष्ट चित्र दिसतंय. एकूणच सांगली लोकसभा मतदारसंघात देखील अशीच लढत आपल्याला पाहायला मिळतेय. भाजपाचे खासदार, सिटिंग खासदार संजय पाटील यांना भाजपाचं तिकीट फायनल झालेलंच आहे, परंतु काँग्रेसचं तिकीट अजून फायनल झालेलं नाही. परंतु ते नक्कीच प्रतीक पाटलांना फायनल होईल अशी जी काही चर्चा मार्केटमध्ये सुरू आहे. तर आज नव्यानं गोपीचंद पडळकर यांनी कुठल्याही प्रकारे मी लोकसभा निवडणूक लढवणारच, अजून माझा कोणताही पक्ष हा फायनल झालेला नाही आणि जर मला कुठल्या पक्षानं तिकीट नाही दिलं तर मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असं या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी विटा येथे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. तर काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी स्वाभिमानीला तिकीट सोडायची गरजच नाही, मी उमदा उमेदवार आहे, काँग्रेसचा मी सच्चा कार्यकर्ता आहे, मला एक वलय आहे, मी अनेक संस्था अनेक शाळा चालवतोय आणि गुलाबराव पाटलांचा मी मुलगा आहे, माझ्या घरातल्यांचा देखील खूप मोठा राजकीय वारसा आहे आणि मी एक सच्चा कार्यकर्ता आहे आणि साम दाम दंड भेद वापरून ह्या उमेदवारीला मी योग्य असा उमेदवार आहे असं पृथ्वीराज पाटील यांनी देखील सांगितलंय. थोडक्यातच गोपीचंद पडळकर, संजय पाटील, प्रतीक पाटील, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्यातली नेमकी तिकीटं कुठं कुठं फायनल झालेत आणि कुणाकुणाची रंगत जर विचार केला तर आत्ताची परिस्थिती पाहता प्रतीक पाटील, संजय पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यात चांगली चुरस होण्याची दाट शक्यता आहे. अगदी हा झाला नेमकं आता काय घडेल या विषयावरती चर्चा. मध्यंतरी काँग्रेसच्या जे अंतर्गत वाद आहेत त्या विषयावरती आम्ही पृथ्वीराज पाटलांशी बोललो, त्यावेळी त्यांनी नो कमेंट्स असं उत्तर दिले. परंतु काँग्रेसमध्ये चाललेल्या अंतर्गत वादांमुळे सर्वसामान्य कार्यकर्ते जे स्वतः पक्षाला वाढवण्यासाठी धडपडतायत त्यांचं पुढं काय होणार हाही प्रश्न गुलदस्त्यातच आहे. म्हणजे त्यांची कुठेतरी घालमेल होतीये आणि पक्ष अक्षरशः संपायला आलाय असं ही चित्र या ठिकाणी दिसते. एकूणच सध्या काँग्रेसची ही प्रगती पाहता भाजपाचाच उमेदवार खासदार होणार यात तिळ मात्र ही संशय नाही असंच काहीसं चित्र दिसतंय. जर काँग्रेसचं तिकीट जयश्रीताई पाटील यांना दिलं तर पश्चिम महाराष्ट्रात मदन भाऊंची भावनिक लाट कुठंतरी त्या घेतील. विश्वजित कदम म्हणजेच त्यांचे भाऊ जितेश कदमांशी झालेली सोयरीक पाहता विश्वजित कदम देखील जयश्री वहिनींना मदत करू शकतायत. भाजपासमोर एक मोठं असं या ठिकाणी एक मतदानाचा फार मोठा महामेरू जयश्री वहिनी उभा करू शकतात, कारण विश्वजित कदमांशी झालेली सोयरीक, त्यानंतर त्यांचे नातलग विशाल पाटील आणि प्रतीक पाटील यांची मदत आणि जतपासून कवठेमहांकाळपर्यंत असलेले मदन भाऊंचे जुने सच्चे कार्यकर्ते आणि सांगली महानगरपालिका क्षेत्रात मदन भाऊंचा वलय, या सर्व विषयांचा विचार करता जयश्री वहिनी हा फेस जो आहे तो एकदम क्लीन आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या खासदार उमेदवारासाठी जयश्री वहिनी देखील चांगलाच पर्याय आहे, परंतु त्यांनी नकार दिलेला आहे. पण जर विचार केला तर काँग्रेसनं जयश्री वहिनींचा विचार चांगल्या प्रकारे करावा. पश्चिम महाराष्ट्रातून महिला म्हणून महिला सक्षमपणे सगळेच कार्यभार स्वीकारत असतात, तर एक वेगळ्याच प्रकारची रंगत या ठिकाणी होईल. या सर्व विषयांवरती आपण अपडेट पाहणार आहोत तिचा जागर भारतीय जनमत आणि रक्षक जागरवरती. तोपर्यंत पाहत रहा. नमस्कार.